फाल्गुन पौर्णिमेला साजरी होणारी हुताशनी पौर्णिमा म्हणजे होळी किंवा काही ठिकाणी शिमगा या नावाने पण ओळखली जाते. खरे तर जुने जे जे वाईट असेल ते सोडून नव्याचे स्वागतासाठी सिद्ध होण्याचा हा सण आहे. या दिवशी आपण आपल्या घरातील जी काही नकारात्मकता असेल किंवा आपल्या आयुष्यातली जी काही नकारात्मकता असेल, आपल्या मनातील वाईट विचार असतील, आपल्यामधला आळस असेल, ते सर्व आपल्याला या दिवशी होळीच्या अग्नीमध्ये दहन करायचं असतं. म्हणजे या दिवशी होलिकेचं पूजन वगैरे झाल्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला आपल्यातील आळस, नकारात्मक ऊर्जा सर्व काही जळून जाऊ दे अशी प्रार्थना करायची असते. ह्या सगळ्या गोष्टी तर आपण फक्त एखादी प्रार्थना करून होळीसमोर बसून हे सर्व करू शकतो, पण आपल्या सर्वांच्याच घरामध्ये किंवा बऱ्याच जणांच्या घरामध्ये आर्थिक चणचण असेल, आर्थिक अडचण असेल किंवा आपल्या घरामध्ये जी लक्ष्मी म्हणजे पैसा असेल तर लक्ष्मी टिकून राहत नाही किंवा असलेली लक्ष्मी स्थिर राहत नाही, तर त्यासाठी होळीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. म्हणजे उपाय अगदी साधा आणि सोपा आहे. फक्त एक दिवा लावायचा आहे आणि एक शुभचिन्ह काढायचं आहे. हा खूप प्रभावी उपाय आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Anvi's marathi corner या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, होळीचा दिवस हा खरंच खूप शुभ दिवस असतो. असंही या दिवशी पौर्णिमा असते, त्यामुळे या दिवशी अनेक जण वेगवेगळे उपाय करत असतात आणि या दिवशी केलेले उपाय सुद्धा अत्यंत परिणामकारक ठरतात. त्यामुळे या होळीच्या दिवशी ज्यांना काही उपाय करायचे असतील तर त्यांनी जरूर करावेत, त्याचा तुम्हाला खूप चांगला परिणाम बघायला मिळतो. तर आज मी तुम्हाला असाच एक साधा सोपा पण प्रभावी उपाय सांगणार आहे. तर आपल्या घरातील जे काही आर्थिक समस्या असतील, आर्थिक चणचण असेल, अडचणी असतील, घरामध्ये लक्ष्मी टिकून राहत नसेल किंवा असलेली लक्ष्मी स्थिर राहत नसेल तर आपल्याला होळीच्या दिवशी एक दिवा लावायचा आहे. तर हा दिवा तुम्ही शक्यतो सकाळी लावा किंवा नसेल जमलं तर मग दुपारी लावला तरीही चालेल. अनेक वेळा बघा आपण उंबरठ्यावरती संध्याकाळी दिवा लावत असतो, उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला. बरेच जण सायंकाळी दिवे लावतात, पण होळीच्या दिवशी मात्र आपल्याला सकाळी किंवा दुपारी हा दिवा लावायचा आहे. हा दिवा आपल्याला होळीच्या दिवशी सकाळी म्हणजे रविवारी चोवीस मार्चला सकाळी किंवा दुपारी लावायचा आहे. सकाळी लावणार असाल तर त्यापूर्वी आपण उठल्याबरोबर ते आपला अंगणाची वगैरे साफसफाई करून घ्यायची, आपला मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा, गोमूत्र वगैरे असेल तर शिंपडायचं. त्यानंतर पौर्णिमा आहे तर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायला विसरायचं नाही. हळदीमध्ये सुद्धा थोडंसं गोमूत्र मिक्स करून उंबरठा त्याने सारवून घ्यायचा, त्यावरती तुम्ही रांगोळी वगैरे काढू शकता. या दिवशी पौर्णिमा असल्यामुळे आपण सर्व साफसफाई दरवाजाची करून घ्यायची, उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा. मी तुम्हाला सांगितलं लेपन, रांगोळी वगैरे सर्व करायचं, कारण या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण या सगळ्या गोष्टी करत असतो. आणि मग हे सगळं करून झाल्यावरती आपल्याला द्विमुखी असा दिवा लावायचा आहे. आपल्याला दोन वाती करायच्या आहेत.
दोन वातींची एक वात अशा पद्धतीने आपल्याला दोन वाती करायच्या आहेत. सिंगल वात दिव्यामध्ये लावायची नाही, एकूण चार वाती घ्यायच्या, दोन वातींची एक वात अशा पद्धतीने दोन वाती बनवायच्या, जोडवाती. आणि त्यानंतर ह्या वाती लावण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. जर तुमच्याकडे पंती नसेल तर मग आपलं साधं स्टीलचं निरांजन असतं ते पण घेतलं तरीही चालेल. त्या पंतीमध्ये आपल्याला तिळाचं तेल टाकायचं आहे. जर तिळाचं तेल नसलं तर साधं टाकलं तरीही चालेल. आणि ज्या दोन जोड वाती बनवल्या होत्या तर त्या आपल्याला पूर्वेला तोंड येईल अशा पद्धतीने दिवा लावायचा आहे. त्या दिव्याला दोन मुख असले पाहिजे, म्हणजे दोन्हीकडे दोन आपल्याला अशा पद्धतीने दिवे लावायचे आहेत पूर्वेकडे तोंड करून, म्हणजे दोन ज्योती लावायच्या आहेत एकाच दिव्यामध्ये. आणि मग तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा जेवढा वेळ तेवत राहील तेवढा वेळ तो तसाच तेवत ठेवायचा आहे. फुंकर वगैरे माजू मारून विझवायची काही गरज नाही. एकदा दिवा लावला की त्यामधील तेल संपल्यावरती तो दिवा आपोआप शांत होईल. त्यामुळे आपोआप शांत झाला तरी काही काळजी करण्याची गरज नाही, पुन्हा तो प्रज्वलित करण्याची गरज नाही. एकदा दिवा लावला की तो विझल्यानंतर आपल्याला तसाच तिथे ठेवायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही संध्याकाळी होळीची पूजा करणार तेव्हा तुम्हाला हा दिवा होळीच्या अग्नीमध्ये टाकायचा आहे. आता हा उपाय कोणी करायचा नाही, तर ज्या स्त्रियांना मासिक धर्म विटाळ असेल तर त्यांनी हा उपाय करू नका, घरातील दुसऱ्या कोणाकडूनही करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी सांगितलं की दिवा लावायचा, एकाच पंतीमध्ये आपल्याला दोन ज्योती लावायच्या आहेत आणि त्या विझल्यानंतर आपल्याला तो दिवा तसाच होळीच्या अग्नीमध्ये टाकायचा आहे. त्यानंतर जेव्हा आपण सकाळी घराचा दरवाजा आणि उंबरठा जेव्हा साफ करतो तर उंबरठा आणि दरवाजा साफ केल्यानंतर आपल्याला मुख्य दरवाजावरती ओल्या गंधाने एक शुभ चिन्ह म्हणजे स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यामध्ये चार टिंब पण द्यायला विसरायचं नाही आणि बाजूला दोन दोन दंडक सुद्धा द्यायला विसरायचं नाही. स्वस्तिकच्या बाजूला दोन दोन दंडक द्यायचे म्हणजे आपल्या घरातील जी काही लक्ष्मी आहे ती स्थिर राहते असं म्हणतात. आणि स्वस्तिक तर आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभचिन्ह मानलं जातं. या दिवशी पौर्णिमा आहे आणि दरवाजावरती आपण स्वस्तिक काढायचं, त्यामुळे बाहेरून येणारी जी काही नकारात्मकता आहे ती सुद्धा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. उलट या दिवशी माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होत असतं, त्यामुळे दरवाजावरती असं छान स्वस्तिक काढलं तर माता लक्ष्मी सुद्धा प्रसन्न होते. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे, त्यामुळे आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. या दिवशी होळी आहे तर आपल्या घरातील जी काही नकारात्मकता, वाईट विचार ते आपण बाहेर काढण्यासाठी अनेक उपाय करत असतो. तर अशा प्रकारे तुम्ही जर दरवाजावरती स्वस्तिक काढलं तर बाहेरून येणारी जी काही नकारात्मकता असेल, वाईट विचार असतील, लोकांची वाईट दृष्टी असेल तर ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. त्यामुळे स्वस्तिकचं चिन्ह या दिवशी जरूर काढा. तर अशा प्रकारे घरातली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आणि लक्ष्मी कायम आपल्या घरी टिकून राहण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे उंबरठ्यावरती होळीच्या दिवशी असा एक दिवा लावायचा आहे आणि दरवाजावरती आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. तर तुम्ही सुद्धा येत्या हुताशनी पौर्णिमेला असा हा उपाय नक्की करून बघा. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.